श्री स्वामी समर्थ फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असणार. चला तर मग मी तुम्हाला आज वसुबारस म्हणजे काय, वसुबारसीच्या दिवशी गाई आणि वासराची पूजा कशी करायची हे सर्व माहिती सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मी उर्मिला, उर्मिला ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग मी व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी 17 ऑक्टोंबर 2025 या दिवशी वसुबारस आहे. वसुबारस आणि एकादशी दोन्हीही सोबत आलेले आहेत. या दिवशी गाईला म्हणजेच कोणता नैवेद्य द्यायचा, कारण वसुबारस आणि एकादशी दोन्हीही सोबत आल्यामुळे या दिवशी आपण गाईला गूळ आणि खोबरं किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकतात. दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच वसुबारस या सणापासून अंगणात रांगोळी काढून दिवाळी सणाची सुरुवात होते. वसुबारस या सणाच्या दिवशी गाय आणि वासरू याचीही पूजा केली जाते. गाईच्या पायावर पाणी वाहून गाईला हळदी कुंकू फुले अक्षदा वाहून फुलांची माळ घातली जाते. वासराची देखील तशाच प्रमाणे पूजा केली जाते. निरंजनाने ओवाळून गाईच्या आणि वासराच्या अंगावरून स्पर्श केले जाते. यानंतर गाय आणि वासराला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. यानंतर गाईला प्रदक्षिणा घालून तिच्या पाया पडल्या जातात. अशा प्रकारे दिवाळीच्या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. वसुबारस म्हणजे नेमके काय, वसुबारसीची पूजा कशी करावी, या दिवसाचे काही नियम सगळ्या प्रकारे मी सांगितले तुम्हाला. वसुबारस म्हणजे काय? वसुबारस, वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे 12वा दिवस, त्यामुळे वसुबारस असं म्हटलं जातं. वसुबारसीची पूजा कशी करावी, तर वसुबारसीची पूजा सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करून घराबाहेर छान रांगोळी काढावी. कारण त्या वसुबारसीच्या दिवशीपासूनच तर दिवाळीचा पहिला दिवस सुरुवात होते, पहिल्या दिवसाला सुरुवात होते दिवाळीच्या सणाच्या. त्यामुळे त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून घरासमोर छान अशी रांगोळी काढावी. तुमच्या घरी गाई आणि वासरू असेल तर त्याची पूजा करावी, परंतु जर तुम्ही शहरी भागात राहत असाल तर गाई आणि तिच्या वासराच्या मूर्तीची पूजा करावी. कारण गाई नसते ना, त्यामुळे गाई किंवा वासराची मूर्ती भेटते, तिची देखील तुम्ही पूजा केली तरीही चालेल. आणि तिला निरंजनाने ओवाळून आणि गाईसाठी पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. कारण आता यावर्षी काय झाले की वसुबारस या दिवशी वसुबारस आणि एकादशी दोन्ही सोबत आल्यामुळे त्या दिवशी तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य नाही दाखवता येणार. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही खडीसाखर किंवा आपलं खोबरं, गुळ खोबरं याचा नैवेद्य दाखवू शकतात. तुमच्या घरामध्ये जी तुम्ही पूजा करणार आहात मूर्तीची, त्या मूर्तीला, गाय वासराच्या मूर्तीला तुम्ही गूळ खोबरं किंवा खडीसाखरेचा नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. या दिवशी गाईचे दूध, तूप, दही हे पदार्थ खाण्यास वज्र मानत असतात, कारण या दिवशी दुधापासून कोणताही प्रकारचा नैवेद्य चालत नाही. खीर कोणत्याही प्रकारचा नैवेद्य म्हणून तुम्ही गाई वासराच्या मूर्तीला नैवेद्य दाखवू शकणार नाहीत, कारण ते दुधापासून बनवलेला कोणत्याही पदार्थ तुम्ही त्या दिवशी नैवेद्य म्हणून दाखवू शकणार नाहीत, कारण तो चालत नाही. त्यामुळे तुम्ही खडीसाखरेचा किंवा गुळ खोबरं हे नैवेद्य दाखवू शकतात गाई वासरांना. आणि स्त्रिया आपल्या मुलाबाळांच्या चांगल्या आरोग्यासाठी, सुख समृद्धीसाठी ही पूजा करतात आणि खरंच ही पूजा केली म्हणजे खूप प्रसन्न पण वाटतं आणि या दिवसापासूनच दीपावलीची खरी सुरुवात होते. आणि ह्या सणाला खरी सुरुवात म्हणजे पहिल्या दिवसाची सुरुवात म्हणजे वसुबारसपासून सुरुवात होते आणि वसुबारशीच्या नंतर मग आपली दीपावली सुरू होते, दिवाळी. चला तर मग माझा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी माहिती कशी वाटली ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका फ्रेंड. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा कशी वाटली माझी माहिती, तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तोपर्यंत भेटू. चला तर मग फ्रेंड, बाय बाय. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा. श्री स्वामी समर्थ फ्रेंड. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गायवासराची कशी पूजा केली ते दाखवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर मग तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. चला तर मग फ्रेंड, बाय बाय. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल, न स्किप करता पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद फ्रेंड. श्री स्वामी समर्थ. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत bye bye. Shri Swami Samarth. Bye bye friend.